जय शिवराय मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, महिलांचे वय एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत असलेल्या महिलांना व अविवाहित महिलांना याचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, दरमहा दीड हजार रुपये असा लाभ असणार आहे. तर या योजनेच्या पहिल्या हप्त्याची तारीख पंधरा ऑगस्टला आपल्या खात्यात वितरित करण्यात येणार आहे. सोळा जुलैला लाभार्थ्यांची तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे आणि एक ऑगस्टला अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर ही योजना एक जुलैला लागू करण्यात आलेली असून तीन पॉईंट पन्नास कोटी महिलांना याचा लाभ होणार आहे. मित्रांनो, तर हा या या योजनेचा फॉर्म भरण्याची अंतिम तारीख एकतीस ऑगस्ट असून आपण आपल्या मोबाईलद्वारे हा फॉर्म भरू शकतो. तर हा फॉर्म भरण्यासाठी प्ले स्टोअरला नारी दूत नारी शक्ती दूत हे ॲप उपलब्ध आहे. मित्रांनो, आपण लवकर ते ॲप डाउनलोड करून आपण आपला फॉर्म लवकर व्यवस्थित भरून घ्या मित्रांनो, जेणेकरून आपण या लाभापासून वंचित राहणार नाही. याचबद्दल आज नवीन आलेल्या जी आरचा व्हिडिओ म्हणजेच जी आरचा व्हिडिओ आपल्या अगोदर व्हिडिओमध्ये आपण त्याची माहिती घेतलेली आहे. तो व्हिडिओ बघितला बघितला नसल्यास तो व्हिडिओ बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला अजून माहिती समजून जाईल. आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.